नमस्कार आपण पाहत आहात ब्रह्मास्त्र न्यूज अर्थात सत्य बातमीचा अचूक वेद बदनापूर येथील नवनिर्वाचित आमदार नारायण कुचे यांनी ब्रह्मास्त्र न्यूजशी बोलताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली यावेळी आमदार कुचे यांनी विजयाची हायट्रिक साधल्यामुळे त्यांचा जोरदार सत्कार करण्यात आला नमस्कार विधानसभेच्या निवडणुका आत्ताच संपलेल्या आहेत आणि निकाली हाती आलेले आहेत बदनापूर विधानसभा मतदारसंघातून शेचाळीस हजाराचं मताधीक्ष घेऊन विजयी झालेले आमदार नारायण कुचे आज आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये सध्या मुख्यमंत्री पदाचा जो पेच आहे त्या पेचच्या संदर्भात राजकीय राजकीय वर्तुळात आणि जनतेमध्ये देखील अटकळी लावल्या जात आहेत तर आपल्याला काय वाटतं कोण होईल मुख्यमंत्री म्हणून मी प्रथम बदनापूर अंबाडी विधानसभेच्या मतदार मायबापांनी बापांनी तिसऱ्यांदा मला सेवा करायची संधी दिली त्याबद्दल मी सर्व मतदाराचे म बहिणीचे भावाचे सळ्याचे तरुणाचे मनापासून आभार मानतो देशामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये सरकारे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोदीजीच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकारला जनतेने भरभरून पाठिंबा दिला त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री ही महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे कारण की एक चांगला हुशार आणि सगळ्याला घेऊन चालणारा कोण मुख्यमंत्री असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे म्हणून मान्य देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री व्हा अशी जनतेची इच्छा आहे आणि आम्ही तो, तो, तो वरिष्ठांनी जे सांगेल ते आम्ही ऐकणार आहे त्याच्यामुळे आमचा पूर्णपणे यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांना पूर्ण पाठिंबा आहे तेच मुख्यमंत्री व्हा आमची सुद्धा इच्छा आहे भाऊ आपण मंत्री व्हाव यासाठी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुख्यमंत्री होत असतो आमचा विधिमंडळाचा गट नेता निवडला जाईल त्याच्यानंतर पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील तर काही चालत नाही जो निर्णय पक्षाचा असतो तो निर्णय असतो जनतेच्या भावना आहेत महाआरती सुद्धा तुमच्यासाठी तुम्ही मंत्री व्हा म्हणून केल्या जात आहे तसेच बॅनरबाजी वगैरे सुद्धा सुरू सुरु जरी असेल विकासासाठी मी कुठेही कमी पडणार नाही बदनापूर आंबड विधानसभेतल्या प्रत्येक मतदार मायबापाला वाटतं की नारायणपूजन चांगलं काम केलं आपण शेचे एक लाख अडतीस हजार पाचशे काही मतं दिली प्रत्येकाला वाटतं आपल्या मतदारसंघातला माणूस कुठेतरी राज्यभर दिसला पाहिजे ही इच्छा असती त्यांनी इच्छा व्यक्त करणं त्यांनी विश्वास दाखविणे हा खूप माझ्यासाठी भाग्याचा आहे मी यामुळं येणाऱ्या काळात पाठीजोंनी जी जबाबदारी देईन ती मी स्वीकारील धन्यवाद